आपण पाहताय महाधुरळा.
केला, त्यांच्यासोबत फिरणाऱ्या एका व्यक्तीबद्दल देखील आरोप केला. हा कोण हा व्यक्ती आहे, काय त्याचे धंदे आहेत आणि काय तुमचं आव्हान असणार आहे पालकमंत्र्यांना किंवा काय इशारा असणार?
पालकमंत्र्यांच्या बरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर जो आपणास मी फोटो दाखवला त्यामध्ये एक व्यक्ती जो क्लब मालक आहे, जो जुगार अड्डा चालवतो, जो मटका व्यवसाय करतो आणि ह्या 2 नंबर धंद्याच्या मिळकतीतून मग ह्यांचं काय साटलोटा आहे का मिळकतीत? आणि पालकमंत्री महोदयांना शोभतं का? माझा गाववाला आहे म्हणून त्यांना बॅकिंग देऊ नका. त्याचे उद्योगधंदे काय आहेत, तो समाज चांगला आहे का, त्याच्यामुळं समाजात चांगल्या पद्धतीची तरुण पिढी तयार होईल का, याकडं पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष आहे. असंच ते दुर्लक्ष करत राहिले तर जो आपणास फोटो दाखवलेला आहे त्या व्यक्तीनं निवडणूक लढवली तर प्रत्येक घराघराच्या उंबऱ्यावर मी अगदी ते जुगाराचं जे कॅट असतं 52 पानाचं ते घराघरात नेऊन दाखवणार की आपल्याला हा प्रभाग जुगारडा करायचा आहे की या प्रभागाचा विकास करायचा. आणि या माझ्या स्टेटमेंटकडून पालकमंत्र्यांनी सावध राहावं, अशा व्यक्तींना प्राधान्य देऊ नये, अशा व्यक्तींना त्यांच्या गद्दार सेनेमध्येही घेऊ नये.
येत्या काळात आंदोलन उभं करणार आहात का? पालकमंत्र्यांना याबाबत जाब विचारणार आहात का?
मी पालकमंत्र्यांना हा फोटो पहिला प्रोटोकॉलनुसार स्पीड पोस्टनं पाठवणार. म्हणजे मी माझ्याकडे पहिला पुरावा ठेवतो, बाबा मी पाठवले, त्यांचं मला उत्तर येईल, ह्याचा माझा काही संबंध नाही, तेवढं तर म्हणा, तेवढं तर म्हणतील काय नाही. बरं, हा माझा गावकरी आहे, हा फार शुद्ध आहे, ठीक आहे, मग शिवाय युनिव्हर्सिटीचं सर्टिफिकेट द्या त्यांना, माझी ती पण अडचण नाही. पण हा कोण आहे मी जनतेला दाखवून दिले, जनतेला तिथल्या माहिती आहे की हा कोण आहे. घराघरात साहेब ही जी प्रसिद्धी आणि प्रचिती मी नेणार आणि पालकमंत्री ह्यात बदनाम होणार. माझी विनंती आहे त्यांना, विनंती की असली कोण घेऊ नका, समाजात भरपूर लोक आहेत चांगल्या पद्धतीचे, त्यांना घ्या तुमच्या पक्षात, तुमचा पक्ष कसा वाढायचा तसा वाढू दे, पण असली घेऊन काय करायचं? अक्षय ओवाण टाकलेली आहे ती. साहेब, माझा 2 नंबर धंद्याला विरोध नाही, कोण काय करते त्याला विरोध नाही, पण 2 नंबर धंद्याच्या जीवावर जर तुम्ही ब्लॅक कॉलर जर व्हाईट कॉलर होत असाल तर माझा विरोध आयुष्यभर राहणार. माझ्या आयुष्यात मी बिनधास्तपणे बोलतो, याला एकच कारण आहे, मी ह्यातला कुठलाही धंदा केलेला नाही आणि करणार नाही, मला गरज नाही, मी खानदानी माणूस आहे.
धंदा करणार नाही म्हणतात, तो विरोध नाही म्हणतो, करणाऱ्यांना विरोध नाही असं देखील
करणाऱ्यांना विरोध नाही, ती काय बघा
मटका अड्डेवाल्यांचं समर्थन नाही का मग?
ऐका की माझ्याबरोबर जी कोण माझी सहकारी आहेत, प्रत्येकाचं काय ना काय तर काय ना काय तर चालू असते, मला सगळं समजते. आता मला सोडून गेला तर माझा ड्रायव्हर काय करतो मी कशाला लक्ष देऊ, पण मला जर समजलं ड्रायव्हर घाण आहे त्याला काढून टाकायला नको. तसं त्यांना जर समजलं असेल हे कोण आहे हे पात्र, कशाला जवळ करायचं. मला हा
जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत, त्यांना माहिती नसेल.
यंत्रणेनं त्यांना माहिती दिली नसेल आतापर्यंत असं वाटतं.
अहो साहेब, पालकमंत्र्यांना सगळं माहीत असतं. मला शुभेच्छा समजा आता हे रवी चौगुले माजी जिल्हा प्रमुख आहेत, ह्यांचं काय नेमकं चालू आहे, यांचा व्यवसाय काय मला माहिती नाही, हे मी सिद्ध करू शकतो. मला समजा शुभेच्छा दिल्या वाढदिवसाला आणि उद्या तुम्ही छापून आणलं जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाला फार मोठा गुंड, अहो माझा आणि यांचा संबंध काय एवढं मी म्हणू शकतो की काय मी सांगतोय गुंडगिरी करजा, ह्याला बोकस त्याला बोकस, त्यांनी सिद्ध करावं ना. हा माझा गाववाला नाही, ह्याला मी काय क्लब कार्ड जुगार अड्डा चालू म्हणून सांगितलेलं नाही, त्याचं उत्तर मी 100% देणार. मी त्यांना आत्ता डिव्हिजनला दाखवू शकतो, तुम्ही मारू येता काय सांगा, सुवी जोशीनगरमध्ये याचा क्लब चालू आहे, प्रचंड पैसे हो.
सगळं बरोबर आहे हो, पण रेकॉर्डवर आहे का
अहो इथं नाही, मग आता शिवाय पाटील ते रेकॉर्ड चंदगडचे आमदार कोण आहेत?
पोलीस काय कारवाई करत नाही? पोलिसांच्या वतीने आहे ते नव्हे, पोलिसांच्या का जात नाही ते?
भाजपचे चंदगडचे आमदारांचा रेकॉर्ड आहे का नाही?
आमचं म्हणणं तेच आहे, जर तो एवढं सगळं करून सुद्धा रेकॉर्डवर नसेल तर तुम्ही पालकमंत्र्यांना राहू दे, पण एक नागरिक म्हणून किंवा एका पक्षाचे प्रमुख म्हणून पोलिसांना तरी त्याचा जाब विचारू शकता, त्याच्या
करत असेल तर पोलिसांना दाखवा, हेर पाडा.
साहेब आपली साहेब ही पहिली भेट, पहिली आता सुरुवात झाली.
चौकशीची मागणी करू शकता.
हे मी सगळं SP ऑफिसना पण देणार आहे. आणि ह्याला तुम्ही अरेस्ट का करत नाही, याच्यावर गुन्हा का दाखल करत नाही? ते म्हणतील हा आतल्या मार्गानं क्लब चालतो, क्लब बंद करा, तुम्हाला बंद होणं मी फोडून दाखवतो, 100% फोडणार. कारण त्याला काय गुन्हा नाही, आम्ही काय रॉबरी करायला निघालेलो नाही तिथं. तुझ्यामुळं बाकीची जनता बदनाम होता कामा नये, तुझ्यामुळं आमची तरुण पिढी बाद होता कामा नये, हा माझा उद्देश. आणि तो उद्देश पालकमंत्र्यांनी पाळावा. हा जिथं दिसेल तिथं आम्ही आता निदर्शनं करणार पालकमंत्र्यांच्या विरोधात. बरोबर येणं पेराय नाही. त्यांच्या घरा त्या प्रभागात फिरल्यात विशाल प्रभागात. अहो या असल्या 2 नंबर धंदेवाल्यांच्या पैशाच्या जोरावर मी अडचणीत आलो 2008 साली, प्रचंड पैसा टाकला आणि मला गुन्हेगार केला त्यांनी, मला गुन्ह्यात अडकवलं. माझ्या नशिबानं सासरवाडी या ताकदीमुळं आणि माझ्या एक विशिष्ट प्रकारच्या स्वभावामुळे मी परत टिकलो. दुसरा कोण माझ्या ठिकाणावर मेला असतं, ते आत्महत्या केली असती, जाऊन ते बोंबलत सगळं म्हटलं असतं. पण ही वस्तू आहे साहेब, माझं चिडण्याचं एक, तू ब्लॅकवाला आहेस का नाही, ब्लॅकवाला राहा, टॉकीचा मालक व्हायचा प्रयत्न करू नकोस, ब्लॅकवाला राहा. आणि शेवटपर्यंत माझं स्टेटमेंट राहणार. आणि ह्यांच्याबरोबर जे आता काय नाव ते टोळी, जी कोण टोळीचं प्रमुख अजून मी त्या क्षेत्रात हळूहळू पुढं सरका लावलं, टोळी प्रमुख पहिला बाद होणार यांचा. फक्त साहेब एक काम करायला पाहिजे, EVM बाजूला गेलं की ही 100% बाद होणार.
महापालिका आणि जिल्हा परिषद, महापालिकेवर भरवसा म्हणजे काम.
बोललो की मी
नगरपालिकेमध्ये आता.
एकंदरीत शिवसैनिकांच्या मुळं हा पक्ष टिकतो, रवी इंगवलेमुळं नाही. अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मी या पक्षात गेली 7 वर्ष काम करतो. पक्षाची संघटना एवढी बळकट आहे आतून आतून एखाद्या सर्वसामान्य शिवसैनिकाला जर तुम्ही विचारलं, तू रवी इंगवलेचा, तू संजय पवारांचा, काय तू उत्तुरेताईंचा, तर त्यांच्यातून एकच शब्द येणार, मी शिवसेनेचा. ह्याला म्हणायचं पक्ष बळकटी. आणि इथून पुढच्या काळामध्ये गटातटाचं राजकारण न करता प्रत्येकानं शिवसेना ह्या 4 अक्षरी नावासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, रवी इंगवलेसाठी नाही, पक्षासाठी, पक्षवाढीसाठी बाहेर पडलंच पाहिजे. ह्यासाठी तुमच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील सर्वच शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना माझा संदेश जावा हे यामागचं निमित्त आहे. माझी विनंती राहील सन्माननीय पक्षप्रमुखांना देखील की ज्या ज्यावेळी म्हणजे एखादी घटना म्हणजे एखादा पक्ष ज्यावेळी स्ट्रॉंग असतो त्यावेळी प्रचंड प्रमाणात हौशे नवशे गवशे येत असतात, जात असतात. ज्यावेळी पक्षफुटीची घटना घडली त्या काळामध्ये देखील मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा किंवा तुम्ही लाईनवर कुणालाही घेतलं तरी चालेल, पत्रकार बंधूंनी, मीडियानं. माझा सक्का मेवना विरोधी पक्षात काम करतो, शिंदे सेनेत, तो युवा सेनेचा पदाधिकारी, चुलत सासरे अमुक तमुक, मी घरची सगळी जी होती मला मानसिक त्रास व्हायचा की हे सोडा, काय गरज आहे तुम्हाला, तिथं काय आहे. पण एकच माझं उत्तर असायचं, जर मी सोडलं हे तर इंगवले सरांचं नाव खराब होईल, त्या माणसाने हे असली कधी पद्धत अवलंबली नव्हती. भले मला काय नाही मिळालं चालतंय, माझी माझी गाडी माझ्याकडं आहे, माझं घर माझ्याकडं आहे, माझं नाव माझ्याकडं आहे, मला खायला अन्न जे काय लागतं माझ्या मित्रपरिवाराला सगळं माहिती आहे. मी एक एकदा आमचं रसामंडळ असतं त्यावेळी मी घरातनं डबा घेऊन येऊन माझ्या माझ्या घरचं भाकरी चपाती जे काय असेल भाजी भाकरी खाऊन गप उठून जाणारा माणूस आहे. म्हणजे मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, माझा असं तुम्ही शाही इतमामात सोय करा, ह्यातलं मी कधी नव्हतो आणि कधी नसणार. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच की माझी गरज फार कमी आहे, माझी भूक फार कमी आहे, ना आर्थिकतेची भूक जादा आहे ना राजकारणाची. जे मिळेल त्यात समाधान आणि संघर्षातून मोठं होणे माझं मी एक परम कर्तव्य समजतो. यासाठी आजची पत्रकार परिषद.
घराघरामध्ये शिवसेना पोचावी, घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा, आणि ज्या ज्या ठिकाणी राजकारण सुरू असेल त्या त्या ठिकाणी शिवसेनेनं आवाज उठवावा, पदाधिकाऱ्यांनी ताकदीनं कामाला लागावं. मी कधीही फोन बंद करून झोपणारा पदाधिकारी नाही. तुमचा किती वाजता मी दुपारी 3 ते 5 माझी विश्रांती वेळ झाली तर रात्री 2 वाजेपर्यंत माझा फोन चालू असतो. अनोळखी नंबर असला तरी मी रिप्लाय देतो की बाबा काय विषय, काय काम आहे. ह्या मागचं देखील सांगण्याचं तात्पर्य इतकंच की मी फोन टाळणे किंवा काम टाळणे ह्यातला कधी नसणार. शिवसेनेचा कुठल्याही पदाधिकाऱ्याचा, साध्या शिवसैनिकाचा, भले तो आर्थिक पडझडवाला जरी असला तरी त्याला वेल टेकन देणे आणि त्याला हातभार लावणे माझं कर्तव्य समजतो. हे मी पार पाडणार. सन्मान्य उद्धवजींना आपल्या माध्यमातून मी एक आश्वासित करतो की माझ्यावर जो त्यांनी विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासात कधीही तडा जाऊ देणार नाही. शिवसेना अन्य कुठल्याही पक्षाच्या दावणीला बांधू देणार नाही. शिवसैनिक हा तत्परतेने, ताकदीने आणि पुन्हा एकदा उद्धवजींना ताट मानेने कोल्हापुरात आणून दाखवेल, एवढं मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आश्वासित करतो व शिवसैनिकांनी पुनश्च एकदा ताकदीनं बाहेर पडावं, पक्षनिष्ठा दाखवावी, रवी इंगोले निष्ठा नको, पक्षावर जबरदस्त निष्ठा ठेवून आपण पक्ष बांधणी पुनर्बांधणी करू. सन्माननीय पक्षप्रमुखांना पुन्हा एकदा हा जिल्हा स्ट्रॉंग करून दाखवू, एवढ्यासाठी पत्रकार परिषद होती. धन्यवाद.
नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. मला त्यांना अपेक्षा होती की मातोश्रीवर बोलवलं जाईल किंवा या संदर्भात काय तर सांगितलं जाईल, पण त्याने राजीनामा देताना एक कारण सांगितलं, ते म्हणजे आदित्य ठाकरे यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलं पत्रकार परिषदेमध्ये, ज्यांना जायचं असेल त्यांनी जा, कारण सांगू नका, म्हणजे अशा पद्धतीनं बोलणं योग्य वाटतं का? हे त्यांचा दावा आहे की असं बोलल्यामुळे मी तिकडे गेलो. तुम्हाला काय वाटतं?
आणि ते फार मोठे नेते आहेत, मला काय त्या विषयी बोलायला नाही, म्हणजे माझी पात्रता नाही एवढ्या मोठ्या पदाधिकारी बोलणं. त्यांचं काय झाले काय नाही त्यांचं त्यांना माहीत, मला माहिती पण करून घ्या. मला एवढंच वाटतं की तुम्हाला शहर प्रमुख पद दिलं होतं ना, बारकं पद आहे ते, एवढं मोठ्या पदावर बसून परत तुम्ही नाराजी करता म्हणजे चुकीचं आहे. बरं, तुमची नाराजी का होती ते आता उघड झालं. तुम्ही शिंदे सेनेत गेले, त्यांच्या कमेंट्स वाचा कालच्या, त्यातलं माझं कोण नाही मित्रपरिवार, कोण वेगळीच माणसं चालू झालेत आता. जो कोण फुटेल त्याला पब्लिक दणका लागली, मी नाही. फुटण्याला कारण साहेब पाहिजे, उलट मला चान्स आहे. मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला सगळ्यांना पटलं पाहिजे मी बोलते. मी शिवसेना पक्षाच्या नावावर माझ्या आयुष्यात कधी कुठली निवडणूक लढवलेली नाही. पक्षाचा मी कसलाही लाभार्थी नाही, ना आर्थिक ना सामाजिक ना राजकीय विषय कधी नाही. पण मला डावलं गेलं, मला पदावरून त्या गद्दार क्षीरसागरने काढलं तरी मी चिडलो नाही. चला असू दे, आपण प्रामाणिक राहू.
पण ह्याचं फळ मिळते ना. मी म्हणतोय पक्षाला उभारी येईल, काय चालू आहे, किती राबा लागणार, हा पार्ट पूर्ण वेगळा आहे. पण साहेब, प्रामाणिकपणाला प्राधान्य देणारी जनता अजूनही महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आपल्या देशात शिल्लक आहे आणि ती जनता आमच्या पाठीशी आहे. या सरकारनं फक्त EVM बाजूला ठेवून मतदान घ्यावं, चुरा होणार यांचा चुरा, अगदी खात्रीशीर सांगतो. म्हणजे मी माझ्या शब्दात शब्द वापरालो, 100% सांगतो साहेब.
परत एकदा त्याच मगाशी ज्या चाललं होतं त्या मुद्द्याकडे, वेगवेगळ्या विषयावर आंदोलनं करणार असं तुम्ही म्हणताय. तुमचा दावा आहे की जुगार चालवणारा व्यक्ती पालक.